दिव्यांग व्यक्तींसाठी दिव्यांग भवन बांधण्यासाठी प्रयत्न करणार, माजी सरपंच भास्करराव बनकर. सर्वसामान्य व्यक्तींसारखे दिव्यांग व्यक्तींनाही सुखकर जीवन जगावे वाटते. दिव्यांग असल्याकारणाने त्यांना अनेक ठिकाणी समस्यांना तोंड द्यावे लागते. या कारणामुळे ते समाजापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. मात्र दिव्यांग व्यक्तींचा सन्मान व्हायला हवा व त्यांना सक्षम करण्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून पुरेपूर प्रयत्न केला होता आणि यापुढेही करत राहणार. पिंपळगावला दिव्यांग भवन उभारणार असा जो शब्द दिला होता तो पूर्ण करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन पिंपळगाव ग्रामपालिकेचे माजी सरपंच भास्करराव बनकर यांनी केले. पिंपळगाव नगर परिषदेतर्फे आयोजित जागतिक दिव्यांग दिन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर नगर परिषदेचे कर निरीक्षक आदित्य मुरकुटे, प्रहार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अरुण जाधव, उपाध्यक्ष संतोष पांडव, परेश शहा आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या हक्कांची, वेगवेगळ्या शासकीय योजनांची माहिती व्हावी हा जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यामागचा उद्देश आहे. दिव्यांगांसाठी प्रत्येक क्षेत्रात जागा आरक्षित केल्या जात आहेत. शासन वेगवेगळ्या योजना राबवित आहे. तसेच त्यांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या मूलभूत सोयी सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचे कर निरीक्षक आदित्य मुरकुटे यांनी सांगत दिव्यांग बांधवांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी दत्तात्रय बडगुजर, दत्तू गांगुर्डे, कार्याध्यक्ष दिलीप केदारे, संघटक मनोज मोरे यांच्यासह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.